विकासाचं तिसरं इंजिन असणाऱ्या गुंतवणूक क्षेत्रात दुसऱ्या क्रमांकावर आहे ती पायाभूत सेवांमधली गुंतवणूक.
अर्थव्यवस्थेतली गुंतवणूक पायाभूत सेवा विकासाभोवती केंद्रित आहे. PPP म्हणजे सार्वजनिक खाजगी भागीदारीतून पायाभूत सेवा प्रकल्प उभारण्यावर भर दिला जाणार असून राज्यांनाही त्यासाठी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. राज्यांना पाठबळ देताना 1.5 लाख कोटी खर्चून पायाभूत सेवांवरच्या भांडवली खर्चासाठी 50 वर्षांचं व्याजमुक्त कर्ज देण्याच्या योजनेचा प्रस्ताव आहे. ग्रामीण जनतेला नळाद्वारे पाणी उपलब्ध करून देणाऱ्या जलजीवन अभियानाला 2028पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सर्वांगीण शहरी विकासासाठी जुलैच्या अर्थसंकल्पातल्या प्रस्तावांसाठी 1 लाख कोटींचा शहरी आव्हान निधी स्थापन केला जाणार आहे. विद्युत क्षेत्रात सुधारणा करताना वितरण आणि आंतरराज्य वहन क्षमतेत वाढ याला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. विकसित भारतासाठी 2047पर्यंत 100 गिगावॅट वीज निर्मिती अणुऊर्जेद्वारे करण्याच्या दृष्टीनं अणुऊर्जा कायदा आणि अन्य संबंधित कायद्यांमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव आहे. स्मॉल मॉड्युलर रिएक्टरवर संशोधन आणि विकास करण्यासाठी 20,000 कोटी खर्चून अणुविद्युत अभियान प्रस्तावित असून 2033पर्यंत स्वदेशी बनावटीच्या तशा किमान 5 अणुभट्ट्या कार्यान्वित करण्याचं नियोजन आहे. जहाज बांधणी क्षेत्राचं वाढतं महत्त्व लक्षात घेऊन त्यासाठी वित्तीय सहाय्य धोरण आणलं जाणार आहे. विमान प्रवास मध्यमवर्गीयांच्या आवाक्यात आणणाऱ्या उडान योजनेला 10 वर्षांची मुदतवाढ दिली असून त्याद्वारे 120 नवी ठिकाणं विमानांनी जोडली जाणार आहेत. तर ईशान्य भारतासाठी हेलिपॅडच्या सुविधेचाही अंतर्भाव आहे. खाणकामाच्या क्षेत्रासाठी देखील काही सुधारणा प्रस्तावित आहे. रखडलेल्या गृहनिर्माण प्रकल्पांमुळे संबंधित मध्यमवर्गीयांना होणारा त्रास लक्षात घेऊन स्वामिया निधीचा दुसरा टप्पा आणला जात आहे. 15,000 कोटी रुपयांचा हा निधी सरकार, बँका आणि खाजगी गुंतवणूकदारांकडून उभारला जाणार आहे. आणखी 1 लाख घरांच्या बांधणीचं काम वेगानं व्हावं असा याचा उद्देश आहे. पर्यटन क्षेत्राचा रोजगारप्रधान दृष्टीनं विकास करण्यासाठी आतिथ्य क्षेत्रात कौशल्य विकास, मुद्रा कर्ज पुरवठा, प्रवास सुलभता, पर्यटन स्थळांच्या विकासासाठी राज्यांना PLI, e visa सुविधा या उपायांचा प्रस्ताव आहे. आध्यात्मिक पर्यटनावर भर देताना भगवान बुद्धांच्या जीवनाशी संबंधित स्थळांच्या विकासावर विशेष भर दिला जाणार आहे. त्याचबरोबर वैद्यकीय पर्यटन विकासासाठी खाजगी क्षेत्राची भागीदारी घेण्याचाही प्रस्ताव आहे.